नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 90 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7575 रुपये आणि सर्वात दर भेटले 7412 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 3100 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 318 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6350 रुपये आणि सर्वात दर भेटले 6820 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड जात आहे लोकल, आवक आलेली 528 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7120 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मानवत जात आहे लोकल, आवक आलेली 1225 क्विंटलची, किमान दर भेटले 7600 रुपये, कमाल दर भेटले 7810 रुपये आणि सर्वात दर भेटले 7750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये आणि सर्वात दर भेटले 7555 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 133 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 35 क्विंटलची, किमान दर भेटले 6510 रुपये, कमाल दर भेटले 6870 रुपये आणि सर्वात दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2110 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7575 रुपये आणि सर्वात दर भेटले 7412 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.